त्यामुळे कोणतीही ताकद देत असताना त्या ताकदीचा जर वापर चुकीच्या पद्धतीने अध्यक्ष महोदय झाला तर या कायद्यात जे आपण सुधारणा आणतोय याचा तोटा झाल्याशिवाय राहणार नाही. अध्यक्ष महोदय, मधल्या काळात आम्ही पाहिलंय मकोका एकदा लागतो, अनेक ठिकाणी दोनदा तीनदा मकोका लावला गेलेला आहे. ही उदाहरणं आम्ही जवळनं पाहिलेली आहेत. कारण याच्यामध्ये चार्जशीट दाखल करायला संधी मिळते. आपल्याला याची अकाउंटेबिलिटी आणावी लागणार आहे. माझी मंत्री महोदयांना विनंती आपल्या उत्तरामध्ये की कायद्यामध्ये सुधारणा करत असताना, व्याप्ती वाढवत असताना आपण अकाउंटेबिलिटीबद्दल काय करणार आहोत हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा अध्यक्ष महोदय असणार आहे.
संपवा विक्रम दादा.
त्याचबरोबर अध्यक्ष महोदय, माझी आपणाला विनंती आहे, आपल्यामार्फत मंत्री महोदयांना विनंती आहे की जसं आपण नार्कोटिक्सचा आज विचार केलेला आहे, अनेक सदस्यांनी जे त्यांची खंत व्यक्त केली की नुसतं नार्कोटिक्सवरती थांबून चालणार नाहीये. अलीकडच्या काळामध्ये हे ऑनलाईन रमी बेटिंग चालू आहेत. आता परवाच आम्ही गुटख्याचा मुद्दा मांडला. अध्यक्ष महोदय, मला एक फोन आला होता, एक कार्यकर्त्याचा फोन आला, म्हटलं दादा तुम्ही गुटख्याचा विषय मांडला, मला वाटलं बस काहीतरी चांगलं घडलं असेल. तो म्हटलं अध्यक्ष महोदय, कर्नाटकमध्ये गुटखा पाच रुपयाने मिळतो, मधल्या काळामध्ये आपल्याकडे पंधरा रुपयांनी मिळत होता आणि तुम्ही मुद्दा मांडला हा पंधराचा वीस रुपये झाला. हे दुर्दैव आज या सभागृहात सांगायची वेळ माझ्यावरती येते. अध्यक्ष महोदय, याच्यावरती कंट्रोलिंग सगळ्यात महत्त्वाचे असणार आणि कंट्रोलिंग बरोबर या व्याप्ती जी आज वाढवतोय ही व्याप्ती वाढवत असताना याची व्याप्ती देशी दारूकडे घेऊन जाणं गरजेचं आहे, याची व्याप्ती जे फायनान्शियल फ्रॉड्स आहेत याच्याकडे घेऊन जाणं गरजेचं आहे, याची व्याप्ती आपल्याला फूड ॲडल्ट्रेशनकडे घेऊन जाणं गरजेचं आहे, याची व्याप्ती अलीकडच्या काळामध्ये तुम्ही पहा गाड्यांच्या काळा काचा काळ्या काचा केल्या असतात आणि पोलीस पकडायला गेले की ती अथॉरिटी परिवहन खात्याकडे आहे, तुम्ही टिंटेड ग्लास मोजणार कशी?
फोटो एकसारखे दिसायला ते सगळे फोटो कळ नाही, एकसारखे फोटो दिसायला
त्यामुळे प्रत्येक कायद्यामध्ये ह्या पळवाटा असतात. आपल्यापेक्षा जास्त तज्ज्ञ लोक या सभागृहाच्या बाहेर बसलेत की जे पळवाटा शोधण्यामध्ये सक्षम आहेत. तर माझी अध्यक्ष महोदय विनंती आहे की मंत्री महोदयाने त्यांच्या उत्तरामध्ये काही ठराविक मुद्द्यांचा उल्लेख करणं अतिशय गरजेचं आहे. एकतर डिजिटल आणि सायबर सिंडिकेट जो आहे हा आपण याच्यामध्ये घेणार आहोत का, याची व्याप्ती वाढवत असताना कशा पद्धतीने वाढवता येईल. आता ज्या आपण सुधारणा आल्यात ह्या उत्तम आहेत, पण ह्या होत असताना या ओव्हरलॅप होता कामा नये. म्हणजे मागच्या वेळेस मकोका आणि एन डी पी एस याचं ओव्हरलॅपिंग होत होतं, त्याचबरोबर यू ए पी जो केंद्राचा ऍक्ट आहे याचं सुद्धा ओव्हरलॅपिंग अध्यक्ष महोदय होतं. आणि ओव्हरलॅपिंग झालं रे झालं की वकील त्या ठिकाणी सक्षमपणे याच्यामध्ये पळवाटा काढण्यासाठी त्या ठिकाणी उभे आहेत आणि ते लगेच त्या गुन्हेगाराला कसं वाचवता येईल हा प्रयत्न केला जातो. त्यामुळे डुप्लिकेशन आणि कॉन्फ्लिक्ट कसं आपण याच्यातनं अवॉइड करणार आहे याची सुद्धा खबरदारी अध्यक्ष महोदय घेणं अतिशय गरजेचं आहे. आणि माझी विनंती मंत्री महोदयाला असणाऱ्या योगायोगाने योगायोगाने ते अध्यक्ष महोदय त्यासाठी मगाशीच विनंती करत होतो मी तुम्हाला.
दादा, मुद्दे घ्या आणि थोडक्यात घ्या, पुढे बोलणार नाही.
कारण मुद्दाही महत्त्वाचा आहे आणि आपल्या संयमाचे, सर्व सभागृहाच्या संयमाचे नक्कीच मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो.
मग आता आम्ही विनंती करतोय, लवकर संपवा तुम्ही. मुद्दे मुद्दे तेवढेच घ्या.
माझी मंत्री महोदयांना विनंती असणार आहे की आपण स्वतः एक एफ डी एचाही आपल्याकडे काही चार्ज आहे, तर एफ डी एमधले लॅकुनाज आपल्याला चांगल्यापैकी माहिती आहेत, त्यामुळे ह्या एफ डी एला सुद्धा लवकरात लवकर आपण कसं या बाबतीमध्ये घेऊन येणार आहोत हा आपण प्रयत्न नक्कीच करावा ही आपल्याला विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
सन्माननीय देवरावजी भोंगळे साहेब.
महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव सुधारणा करणारे जे विधेयक आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस साहेब व सरकारने आणलं, याबद्दल मी सरकारचं अभिनंदन करतो. अध्यक्ष महोदय, मी कोणतीही प्रस्तावना न करता टू the point दोन मुद्दे या ठिकाणी मांडतो.
हे चुकू दे, मी सांगतो.
अध्यक्ष महोदय, आपल्याला माहित आहे की सध्या जुगार हा सुद्धा संघटित गुन्हे गुन्हेगारी आहे आणि जुगारामध्ये जेव्हा आपण अटक करतो तर पोलीस त्यांना तात्काळ जमानत देते. सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ज्या गुन्ह्यांमध्ये सात वर्षाची शिक्षा नाही त्या गुन्ह्यांमध्ये आपल्याला अटक करता येत नाही. मग गुन्हेगार जुगार हा एक गुन्हेगार संघटित गुन्हेगारी असल्यामुळे आपण या कायद्यामध्ये त्याचा अंतर्भाव करून आपल्याला जुगारावर सुद्धा मोठी शिक्षा करावं लागणार आहे. दुसरा मुद्दा माझा स्पेसिफिक मुद्दा आहे, अवैध दारूबद्दल या ठिकाणी बोलल्या गेलं. आपण पाहतो की गावागावामध्ये शहरामध्ये अवैध दारू मोठ्या प्रमाणात विकली जाते आणि अवैध दारूचा सर्वात जास्त जर प्रभाव किंवा ज्यांना त्रास होतो तो म्हणजे महिला वर्ग. अध्यक्ष महोदय, आम्ही मतदारसंघामध्ये फिरताना बघतो की महिला आम्हाला अवैध दारूबद्दल फोन करतात, पोलीस कारवाई करते, पण लगेच त्याला ठाण्यामध्ये आणल्याबरोबर जमानत दिल्या जाते. आणि यावर सुद्धा कारण येते की माननीय सुप्रीम कोर्टाने जे सात वर्षाचं प्रावधान दिला त्यामुळे अवैध दारू करणारा सुद्धा कोणता अंकुश राहिला नाही. आपण त्याला पोलीस स्टेशनला आणतो, तो घरी जातो आणि लगेच अवैध दारू विकते आणि अवैध दारू हा सुद्धा एक संघटित गुन्हेगारी असल्यामुळे माझी आपल्याला विनंती आहे स्पेसिफिक एक तर ज्या सध्या दारूमध्ये जे जमानत द्यायचं प्रोव्हिजन आहे त्या कायद्यामध्ये आपल्या सरकारने बदल करावा आणि जुगाराच्या संदर्भात सुद्धा सध्याचे जे नियम आहे त्यात बदल करून त्याच्या शिक्षाचं जर प्रावधान दिलं तर निश्चितच या ठिकाणी संघटित गुन्हेगारी थांबवण्याकरता मदत होईल. खूप खूप धन्यवाद.
सन्माननीय बाळासाहेबजी नरसाहेब.
महोदय, महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव विधानसभा विधेयक सत्याहत्तर मी बोलण्यासाठी उभा आहे. अध्यक्ष महोदय, खरं तर सभागृहामध्ये एक महत्त्वाच्या विधेयकावर चर्चा सुरू आहे आणि मला वाटतं आज हा कायदा आणला आहे, हा कायद्याचा खऱ्या अर्थाने जेव्हा उपयोग होईल की त्याची अंमलबजावणी व्यवस्थित होईल. आणि मला वाटतं सगळ्या सदस्यांच्या ज्या भावना आहेत, पूर्ण सभागृहाच्या भावना आहेत, ते त्याच आहेत की मला वाटतं आज मगाशी सन्माननीय ज्येष्ठ सदस्य सुधीर भाऊंनी सांगितलं की एक कॅन्सर कॅन्सरच्या टप्प्या चौथ्या टप्प्यावर गेला तर त्या माणसाची किती शाश्वती असते, तो आजार बरा होऊ शकतो की नाही. आज जवळजवळ ही जी गुन्हेगारी आहे ही त्याच जवळजवळ त्या चौथ्या टप्प्यापर्यंत गेलेली आहे. आणि अध्यक्ष महोदय, हा जो कायदा आहे किंवा हे विधेयक आपण पास करतोय ह्याचा उपयोग कदाचित या यंत्रणेला एक लायसन म्हणून आहे, होणार आहे का? तर याच्या मुळात जर जायचं असेल तर अध्यक्ष महोदय, आपले मुख्यमंत्री दूरदर्शी आहेत, मला वाटतं चांगलं विधेयक त्यांनी या ठिकाणी आणलेलं आहे, त्यांचा हेतू चांगला आहे, परंतु हा हेतू तेव्हाच साध्य होईल की आपल्या सगळ्या सगळ्या समाज घटकांनी, प्रशासकीय यंत्रणेने त्याच्यामध्ये दखल घेऊन आणि आपलं कर्तव्य पार पाडू, त्यावेळी ते योग्य होईल. अध्यक्ष महोदय, या ठिकाणी मी सांगताना एक नमूद करावं लागतं की आज आपण पैशामध्ये फक्त पैसा किंवा संपत्तीमध्ये प्रतिष्ठा मानतोय आणि हे आपल्या अधिकारी वर्गाला समजत नाही आहे. त्याची अनेक उदाहरणं आहेत. आज असे अनेक उद अधिकारी आहेत की त्यांची मुलंच याच्यामध्ये बाधित झालेली आहेत. आणि अध्यक्ष महोदय, ही गंभीर बाब आहे, मी जास्त आपला वेळ घेणार नाही. मात्र संघटित गुन्हा गुन्हेगारी आहे, त्याच्यामध्ये आर्थिक देखील गुन्हे मोठ्या प्रमाणावर वाढत आहेत की फसवणुकीचे प्रमाण आज वाढत आहेत. आणि पोलीस स्टेशनला जर गेलं तर पोलीस स्टेशनच्या माध्यमातून काय सांगितलं जातं आहे, अरे सिव्हिल मॅटर आहे एका. त्याचबरोबर या अंमली पदार्थाच्या बाबतीमध्ये कुटुंबाच्या कुटुंब बर्बाद होत आहेत. अध्यक्ष महोदय, आज आपण म्हणतो की छोटी गुन्हेगारी, मोठी गुन्हेगारी की त्याचं क्वांटिटी. अध्यक्ष महोदय, ही क्वांटिटीचं प्रमाण आहे. या आता अलीकडच्या काळामध्ये गाड्या घेऊन येतात आणि जसं आपण दूध सेंटरवर दूधचे सेंटर विक्री केली जाते, दहा बाटल्या, पाच बाटल्या, पंधरा बाटल्या, तसं अध्यक्ष महोदय खिशातून घेऊन येतात, दहा मुलांना देतात आणि दुसऱ्या म्हणजे अशा प्रकारचं ही गुन्हेगारी आहे. आपण त्यांना कधी आळाच घालू शकत नाही. हे जेव्हा आपलं प्रशासन याच्यावर दखल घेत नाही, प्रशासनाची त्यांना जाणीव होणार नाही, अधिकाऱ्यांना जाणीव होणार, पोलीस खात्याला जाणीव होणार नाही, तोपर्यंत आपण याच्यावर अटकाव करू की नाही ही शंका आहे. माझी विनंती आहे अध्यक्ष महोदय, मगाशी सांगितल्याप्रमाणे हा एक मोठा आजार आहे, कॅन्सरच्या चौथ्या टप्प्या, पाचव्या टप्प्या, सहाव्या टप्प्याच्या पुढे गेलेला आहे.
संपवा नरसाहेब.
माझी आपल्या माध्यमातून गृह गृहमंत्री या गृहराज्यमंत्री इथे आहेत, त्यांनी याची सखोल दखल घेऊन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, संपूर्ण मुंबईमध्ये आज जे जे काही सार्वजनिक ठिकाणं आहेत, ज्या आज आपण म्हणतो की देवस्थान आहेत, म्हणजे जोगेश्वरी गुंफेवर दिवसा ढवळ्या असे अनेक असे त तरुण मुलं आहेत की जे पोलिसांना बघतायत, पोलीस बघतायत रोज, परंतु त्याच्यावर दखल घेतली जाईल.
ठीक आहे.
मला मला वाटतं कायदा निर्माण करण्यापेक्षा कायद्याची अंमलबजावणी करणारी यंत्रणा आहे ही सक्षम करणं गरजेचं आहे, अशी माझी विनंती आहे. धन्यवाद.
सन्माननीय सिद्धार्थजी खरात साहेब.
धन्यवाद अध्यक्ष महोदय.